Audio Jungle.
तेव्हा करा तुम्हाला काय करायचंय ते. तुम्हाला जर एवढं तुम्हाला जर स- प्रशासनामध्ये राहून जर अशा पद्धतीचे धंदे करायचे तर आम्हाला सुद्धा भूमिका घ्यावी लागेल. मित्रांनो, इथं मी आज म्हणतो सुरुवात झालेली आहे, या विषयाला सुरुवात झालेली आहे. इथला तुम्हाला आमदार, इथला तुम्हाला खासदार, जिल्ह्याचे सगळे नेते तुम्हाला इथं आल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला इथं मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विषय काही इथं संपणारा नाहीये, मी संपू देणार नाही. मी तुम्हाला खात्री देतो की हा विषय आमच्या जीवारी लागलेला आहे. आम्ही हा विषय काही इथं संपू देणार नाही, याला शेवटच्या टोकापर्यंत नेल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
गुन्हे दाबायचे का तुम्हाला? दोन हजार बावीसचे गुन्हे आत्ता दाबायचे आहेत का? लोकांना चक्रा मारायला लावायच्या म्हणजे वैतागून परत इकडे येणार नाही कोणी, अशी भूमिका आहे का? अहो, आम्ही त्याच्यातले नाहीये. आम्ही शेवटपर्यंत एकदा विषय हातात घेतला तर त्याचा तुकडा पाडणारे लोक आहेत. आणि तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये आम्ही हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्या आमच्या काही नादी लागू नका रे बाबा हो. आम्ही आहे ना आडमुठे लोक आहे. आम्ही जर एखाद्याच्या मागं लागलो ना त्याचा काटा केल्याशिवाय आम्ही सोडत नाही. ही आमची भूमिका आहे. आम्ही कुणाला वैयक्तिक त्रास देत नाही, कधीच आमच्याकडनं असं होणार नाही की आम्ही वैयक्तिक त्रास देऊ. पण आमचा जर कुणी अपमान करत असेल, आमच्या प्रतिमेला कुणी धक्का लावत असेल, आणि ते पण अशी माणसं की ज्यांची आमच्या पुढे उभं राहायची सुद्धा लायकी नाही, त्या माणसांनी जर आम्हाला कुठं अडवायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही आडवं केल्याशिवाय राहणार नाही. काय मागणी रे आमची? काय मागणी आहे की आम्ही पैसे भरलेले आहेत. अहो, मी तर म्हणतो आमच्या पुढे जाऊन इथल्या तहसीलदारनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, इथल्या कृषी अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. याचा प्रश्न तुम्हाला सांगतो, हा किती सिरियस विषय आहे. हा जर विषय उद्या विधानसभेमध्ये विचारला गेला तर शासनाची फसवणूक ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या लोकांना सुद्धा कार्यवाही झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, एवढा सिरियस विषय. शासनाचे किती पैसे बुडालेले आहेत? जर समजा शासनाने स्वतःचे पैसे भरलेले आहेत आणि ते पैसे वसूल होण्यासाठी जर कार्यवाही होत नसेल तर तो तहसीलदार, तिथला सचिव किंवा तिथला त्या अध्यक्ष त्या कमिटीचा काय काम करतो? अशा स्वरूपाचे जर आम्हाला भांडायचं आहे, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला दारात येऊन बसायचंय, अशी जर अवस्था तुम्ही आमची करणार असाल तर आम्ही पण आता तेवढे काही लहान राहिलो नाही किंवा तेवढे असक्षम राहिलो नाही. आमची सुद्धा भूमिका आहे की जशास तसं उत्तर आम्हाला सुद्धा देता येतंय. आम्ही काय चोर लुचक्के आहे का? आमचे वाळूचे धंदे आहेत का? आमचे काय हातबट्टे आहे का? आम्हाला काय दोन नंबरचे अड्डे चालवायचे का? आम्हाला काय करायचंय?
आम्हाला तुमच्याकडे यायचं कारण का रे बाबा? तुला कोण विचारतं? तुला तुला ज्या वेळेस गुन्हा होईल त्यावेळेस तुला विचारलं ना, कोण विचारणार आहे काय? हे बा, ज्या माणसाला रिस्पेक्ट घ्यायचा असतो त्या माणसाने तसं वागावं लागतं. समोरच्या आलेल्या माणसाला तसं ट्रीटमेंट द्यावं लागती. आमच्याकडनं एखादा शब्द गेला तर आम्ही दहा वेळा वाकायला तयार आहे, पण कुणी जर मुजोरगिरी करून तक्रारी करतो, कंप्लेंट करतो आणि रजिस्टर करतो, अशा स्वरूपाच्या जर भूमिका असतील तर आम्ही त्या खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, महापारेषणच्या बाबतीत मी इथंच उपोषण केलं होतं. याच ठिकाणी मी उपोषण केलं होतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. या संदर्भात माझी भूमिका मांडली होती. अहो तुम्ही शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन टावर लावतात, त्या कंपन्यांना तुम्ही अधिकार देता टावर लावायचे, त्यांना शेतकऱ्याला पैसे देत नाही, पंचनामे करत नाही, कायदा व्यवस्था आहे का नाही? आणि ज्यांना कायदा व्यवस्था सांभाळायचं काम दिलेलं आहे तेच जर समजा सांगत असतील नाही आमच्या निगराणीमध्ये तुम्ही टावर उभारा, शेतकऱ्यांच्या शेतात घुसा आणि तिथं काम करा. अरे आमच्या का डोक्यात पाणी गेलं का? आम्ही इतके दिवस काय शिक्षण करून फक्त एवढंच शिकलो का की कुणाच्या तरी दबावात यायचं आणि काम करायचं? ज्या वेळेस ऑर्डर केलेली आहे एस डी ओनी की बुवा याच्या शेतामध्ये जात असताना पहिल्यांदा या शेतकऱ्याची नुकसान भरपाईचा चेक त्याच्या हातात द्या, पैसे हातात द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही काम चालू करा. मग नियम आहे का नाही? तो माणूस जर तुम्हाला अडवत असेल त्याचं अडवणं स्वाभाविक आहे का नाही? त्यांनी म्हटलं ठीक आहे, रुपया नाही पन्नास पैसे दिले मला, पण ते कायदेशीर द्या. मला काय करायचं, मी पुढे जाऊन वाढीव पैशासाठी भांडतो ना, पण जे पैसे द्यायचे ते पैसे देत असताना जर तुम्ही आम्हाला शून्य पैसे देता, जर आमच्या शेतात घुसत असाल तर आम्हाला तिथं भूमिका घ्यावं लागेल. आमच्या शेतकऱ्याला आम्हाला त्याच्या पाठीमागं उभं राहावं लागेल. त्यांनी जर दोन नंबरचं काम केलं असेल तर आम्ही सांगा, आम्ही तिथून निघून जाऊ. परंतु तुम्हाला जर समजा त्या माणसाला बिचाऱ्याच्या घरामध्ये आज अपंग मुलगा बसलेला आहे, तो शिक्षणासाठी त्याची परीक्षा आहे, आणि असं असताना जर तुमची भूमिका अशी असेल, पोलीस प्रोटेक्शन देऊन तिथं जर समजा या अधिकारी मुजोरपणा करत असतील आणि तिथं टावर उभा करत असतील तर आम्ही बोलायला नको का? आम्ही जर गप्प बसलो तर आम्ही आमच्या संघटनेशी गद्दारी करतो का नाही? आम्ही इथं बिल्ला लावून फिरतो याच्यावर गद्दारी करतो का नाही? आम्ही ते धंदे आमच्या बापजादांनी केलेले नाहीयेत, आम्ही ते उद्योग करणार नाही. आम्हाला फक्त आमच्या माणसाचा जो विषय घेऊन आम्ही तुमच्या पर्यंत आलेलो आहे त्या विषयाला न्यायिक दृष्टीने तुम्ही सहकार्य करावं एवढी साधी आणि सोपी अपेक्षा आहे. जर समजा तुम्ही त्या निकालामध्ये लिहिलेलं आहे की बुवा याला पैसे द्या आणि मग याच्या शेतात जा, आणि तुम्ही पोलीस प्रोटेक्शन देता त्याला, का रे बाबा हे विचारणा का नाही झाली की या माणसाला तुम्ही पैसे दिले होते का? या माणसाला चेक न देता तुम्ही याच्या शेतामध्ये जाता कस काय, आणि आम्ही पण कस काय प्रोटेक्शन देऊ? हे बेकायदेशीर होणार नाही का? परंतु कोणतीही कार्यवाही त्याच्यात झाली नाही. सातत्याने आमचा माणूस इथं चक्रामार या पोलीस स्टेशन, बरं त्याच्यावर गुन्हे दाखल करा. त्यांनी जर अडवणूक केली तर विशेष असं आहे की ज्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे त्याला मात्र दहा महिन्याचा वेळ लागतो, आणि ज्या माणसाने कायदेशीररित्या अडवलं त्याच्यावर मात्र त्या कुटुंबावर गुन्हे. अरे काय चालवलं काय तुम्ही? म्हणजे काही विषय बोलायचा नाही. बरं आम्ही काय तुम्हाला दादागिरी केली? आम्ही येऊन काय दा-